नमस्कार मित्रांनो, मी उमेश वाघ. आपल्या सर्वांच्याच घरात छोटे छोटे मुलं असतात आणि बघा या व्हिडिओमध्ये काय दृश्य दिसतंय तुम्हाला. जरा सांभाळून, जरा जपून.
करके दिखा, करके दिखाओ तो देखें।
बस ये देखिए ये देखिए
केळी खाताय ना केळी,
के दिखा इसको
इसको अंदर
ते केळी खाताना,
करके
इसके अंदर ऐसे डालना है,
केळी विकत घेताना जरा
सिर्फ डाल देना है।
इसके अंदर ऐसे डाल देना है पूरा।
व्यवस्थित बघून घ्या.
अब क्या होगा?
हे बघा, या व्हिडिओमध्ये कच्ची केळी आहे.
ये आपको एक मिनट का इंतजार करना है सर।
कच्ची केळी कशी पिकवली जाते ना, अवघ्या एका मिनिटात ही केळी पिकवली जाते.
अच्छा, ये एक मिनट में केला एकदम पीला हो जाएगा।
एक मिनट में सर ऐसा हो जाएगा, इसका जो कलर केले का होता है पूरा पीला हो जाएगा और जो केला जो कच्चा होता है वो पकने लगेगा।
खरोखर मार्केटमध्ये खूप काय केमिकल आलेले आहे, खूप काही विचित्र केमिकल आलेले आहे. कच्ची केळी अवघ्या एका मिनिटात पकवली
कितना टाइम लगेगा इसमें?
बस एक मिनट लगता है सर, एक मिनट के बाद आप जैसे ही निकालेंगे आपके केले जो होंगे
जाते. एका मिनिटात ती
ए यार, आजकल
बिल्कुल।
कशी बनती बघा.
बताओ तुम लोगों ने ऐसा स्कैम मचा के रखा है कि कुछ भी खाने लायक नहीं बचा है
पूर्ण हिरवीगार केळी आहे आणि ह्या नालायकानं
सर
कसम से।
ही केळी ते केमिकलमध्ये डुबून दाखवते.
हमको हम लोग तो मजदूर आदमी है, हम लोग क्या करते हैं सर, सर करवाते तो हमारे मालिक हैं
त्याला ऍक्च्युली पकडलेलं पकडलेलं आहे, त्याच्यावर
कौन करवाता है?
ये जेके पांडे सर हैं।
कारवाई तर होणार आहे. पण आपण आपल्या मुलांसाठी केळी तर सर्वांनाच आवडते.
और ये सब सब लोग अंदर जाना, भी तुझको भी अंदर किया जाएगा, तेरे
आपल्या
सर
मालिक
फॅमिलीमध्ये आपण घरात
सर छोड़
सब लोग अंदर
केळी आणतो, केळी ही सर्वांना
दीजिए हमको।
ये तुम लोग सस्ते मद्दे केमिकल लगा के तुम लोग लोगों की हेल्थ के साथ खिलवाड़ कर रहे हो।
आवडत असते. पण केळी ती कशी घेतोय आपण, ही केळी तुम्ही
सर गलती हो
हाँ,
बघूनच घ्या.
गई, हम तो मजदूर आदमी, हमको तो सर छोड़ दीजिए।
ही केळी केमिकल युक्त तर नसेल ना, ते केमिकल पासून पिकवलेली नसेल ना, याची
बहुत बेइज्जती मिल रही थी तुम लोगों की कि ऐसा काम चल रहा है, लेकिन कभी रंगे हाथों पकड़ा नहीं जा रहा था। हाँ
सर छोड़ दीजिए हमको, सर छोड़ देंगे सर।
काळजी घ्या भावांनो. खरोखर खूप हानिकारक गोष्ट आहे.
हाँ, अभी अभी तू करके दिखा तब देखते हैं।
आपल्या घरात छोटे छोटे मुलं असतात
देखिए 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 सर, देखिए कितने
छोड़ना ही नहीं, छोड़।
आणि ते ती केळी
ओ
पीले हो गए सर।
खाणार,
भाई ये दे सब,
ये देखिए सर
त्याचे काय परिणाम होते, त्याचं फूड
अरे
कितने पीले हो गए सर।
पॉयझन होईल आणि त्याचे काय परिणाम होईल हे आपल्याला
एक मिनट में केला पीला हो गया, अभी हरा डाला था केला।
हाँ सर, सर हरे केले को देखिए कितने पीले पीले हो गए पूरे, देख लीजिए पूरे कलर छोड़ दिए, ये देखिए।
खाल्ल्यानंतर समजतं. त्यामुळे केळी खाऊच नका. बघू शकता या व्हिडिओमध्ये स्पष्ट बघा, हा नालायक ती हिरवीगार केळी त्या केमिकलमध्ये टाकतो आणि अवघ्या
अरे एकदम ये दे, और थोड़ी देर डालते ही और वैसे हो जाते यार।
अगर ज़्यादा देर डालेंगे तो इनके जो डट्ठल हैं ये पूरे टूटने लगते हैं, इतना पक जाते हैं कि बिल्कुल टूट जाते हैं।
एकाच मिनिटात ही केळी पिवळी होऊन एकदम पिकवलेली केळी कशी असते
ऐसे हाथ केमिकल को डालने हाथों में कुछ नहीं होता है।
हाथों में सर कोई दिक्कत नहीं होती।
तशी केळी ही बनती. त्याच्यामुळे भावांनो सांभाळून, तुम्हाला विनंती आहे, असे केमिकल युक्त फ्रूट जर त्या फ्रूटचं खरोखर त्या फळांचं सीझन असेल ते सीझन वाईजच ते फळं खा, नाहीतर खाऊ नका. काय फरक पडत नाही. ज्याचं सीझन आहे तेच फळं खायला पाहिजे माझ्या तरी मते. कारण की बघू शकता तुम्ही ही केळी ही अशी पिकवली जाते, तशी प्रत्येक फ्रूट प्रत्येक फळं तसेच पिकवल्या जात असेल माझ्या तरी मते. कारण की ज्या फळाचं सीझनच नाही ते फळ येणार कुठून, आणि कच्च्या अवस्थेत ते फळं कच्चेच तोडले जाते आणि त्याला अशा केमिकल पासून पिकवले जाते. त्यामुळे काळजी घ्या सर्वांनी, सर्वांनी आपापल्या तब्येतीची काळजी घ्या. आणि केळी खाताय, कुठलंही फ्रूट खाताय, कुठलंही फळ खाताय तर याची काळजी अवश्य घ्या. कारण की आपल्या घरात छोटे छोटे मुलं असतात, फॅमिली असते, आपले आई वडील असतात, सगळ्यांची काळजी घ्या आणि अशा केमिकल युक्त फळांपासून दूर राहा. स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. धन्यवाद.